महाराष्ट्राच्या सरकारमध्ये, ज्याला ट्रिपल इंजिन खोके सरकार म्हणतात, त्या सरकारमध्ये गेल्या काही महिन्यापासून अजितदादा मित्रमंडळाने समावेश करून घेतलेला आहे स्वतःचा. भारतीय जनता पार्टीबरोबर त्यांना जायचंय वगैरे हा भाग सोडून देऊ आपण, काय आमचं म्हणणं नाही, लोकशाही आहे, तुम्हाला कुठेही जायचा अधिकार आहे. मात्र जी ओरिजिनल राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आहे, ज्याचे अध्यक्ष संस्थापक माननीय शरद पवार साहेब आहेत, त्याचे प्रांताध्यक्ष माननीय जयंत पाटील साहेब आहेत, त्या ओरिजिनल राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा नावाचा वापर करण्याचा अजितदादा तुम्हाला काय अधिकार आहे? कशाच्या आधारावर तुम्ही तो वापर करत आहात? तुम्हाला नियम लागतात दादा, तुम्ही नियमाने चालता, खरं बोलता, तुम्हाला खोटं आवडत नाही, लोकशाही पाळता, यशवंतराव चव्हाणांचं आपण नाव घेता, मग कुठल्या नैतिकतेच्या आधारावर तुम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आमचाच आहे घड्याळ हा बेकायदेशीर वापर तुम्ही करत आहात, तर लेटरहेड बेकायदेशीररित्या वापरत आहात आणि पदनियुक्त्या संघटना करत आहात, हे अतिशय बेकायदेशीर आहे. घटनेचा त्याला कुठलाही अधिकार नाही. तुमच्या गटाला किंवा तुमच्या अजितदादा मित्रमंडळाला विधिमंडळाच्या दोन्ही सभागृहात मान्यता मिळालेली नाहीये. त्यामुळे अजितदादा मित्रमंडळाचे राष्ट्रीय अध्यक्ष असलेले अजितदादा आपण राज्याचे अर्धे उपमुख्यमंत्री बनला आहात, खासदार सुनील तटकरे तुमचे प्रांताध्यक्ष आहेत. मला तुम्हाला दोघांना नम्र विनंती करायची आहे, तुमच्याच बरोबर सर्व प्रसारमाध्यमांना देखील विनंती करायची आहे, वृत्त असतील किंवा मीडियाला सगळ्या विनंती करायची आहे, सर्व शासन संस्थेला विनंती करायची आहे की राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा एकच आहे, ज्याचे राष्ट्रीय अध्यक्ष माननीय शरद पवार साहेब आहेत. अद्यापपर्यंत राज्याचे प्रांताध्यक्ष जयंत पाटील साहेब आहेत. केंद्रीय निवडणूक आयोगाने अद्यापपर्यंत या संदर्भात कुठलाही निकाल दिलेला नाही, अंतिम निर्णय दिलेला नसताना अजितदादा मित्रमंडळाने बेकायदेशीररित्या घटनाविरोधी अशा पद्धतीने राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या नावाचा उपयोग करू नये, चिन्हाचा उपयोग करू नये. सर्व प्रसार माध्यमांनी, शासन संस्थांनी याची दखल घ्यावी आणि अजितदादांनी नैतिकदृष्ट्या थोडंसं कबुली द्यावी की हा पक्ष अजून मला मिळालेला नाहीये. दादा, माझी तुम्हाला नम्र विनंती आहे, मी ओरिजिनल राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा प्रवक्ता या नात्याने सर्व प्रसार माध्यमांना विनंती करतो, आपण अजितदादा मित्रमंडळाचा नामोल्लेख करताना राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष असा करू नये, कारण ओरिजिनल राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा शरद पवारांचा आहे.